रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्व आहेत. शिवशंकर कृपाळू, दयाळू आणि मायाळू आहेत. त्यालाच उमा महेश्वर असंही म्हटलं जातं. म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वराची म्हणजेच शिव आणि पार्वतीची पूजा केली जाते. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे व्रतांमध्ये हरितालिका व्रत श्रेष्ठ. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेची साधी सोपी पूजा आपल्या घरी जे सामान उपलब्ध आहे त्यामध्ये कशी करावी, हरितालिकेचा उपवास कसा करावा, तो कधी सोडावा, या उपवासाला काय खावं काय खाऊ नये, उत्तर पूजा कधी व कशी करायची आणि सर्वात महत्त्वाचं या दिवशी पार्थिव शिवलिंग बनवलं जातं. तर हे शिवलिंग बनवण्यासाठी तुमच्याकडे वाळू नसेल तर ते आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो आणि ते शिवलिंग आपण तांदळाने बनवणार आहोत तर नंतर त्या तांदळाचं कसं करायचं, त्या तांदळाला शिवलिंगाचा आकार कसा द्यायचा हे तर तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. पुढे पण तुम्हाला सविस्तर बघायला मिळेल. सुरुवात आपण करूया की हरितालिका पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे. पूजा मांडणीसाठी चौरंग किंवा पाट, वस्त्रमाळ ज्याला बरेच जण कापसाचे वस्त्र किंवा कापसाची माळ म्हणून सुद्धा ओळखतात. एक वस्त्रमाळ न रंगवलेली पांढरी असायला हवी आणि दोन वस्त्रमाळी या हळदी कुंकाने रंगवलेल्या असाव्या. पांढरी वस्त्रमाळ शिवलिंगाला अर्पण करायची आहे आणि दोन रंगवलेल्या वस्त्रमाळी सखी आणि पार्वती यांना अर्पण करायच्या आहेत. तुपात भिजवलेली फुलवात आणि निरांजन हवं असणार आहे आरती करण्यासाठी आणि दोन लांब वाती एकत्र जोडून तेलामध्ये लावून आपल्याला तो दिवा लावायचा आहे, तो आपल्याला पाहिजे आहे, जो आपण दीपपूजन करून दीप प्रज्वलित करून त्यांच्या अग्नीने हे पूजन करणार आहोत. याचबरोबर काडी डबी लागणार आहे, विड्याची पानं लागणार आहेत, 5 सुपारी, 5 हळकुंड, 1 रुपयाची 5 नाणी, खोबऱ्याचे 5 तुकडे, खारीक 5, पांढरी फुलं किंवा अजून कोणत्या रंगाची जी फुलं असतील ती लागणार आहेत, गजरा लागणार आहे सखी पार्वतीला अर्पण करण्यासाठी. त्याचबरोबर या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाच्या असतात त्या म्हणजे पत्री. पत्री म्हणजे झाडांची पानं, फळाच्या झाडांची पानं किंवा फुलांच्या झाडाची पानं. ही 5 प्रकारच्या झाडांची असू शकतात, 16 प्रकारच्या झाडांची असू शकतात किंवा 21 प्रकारच्या झाडांची असू शकतात. पण शक्यतो 16 प्रकारच्या झाडाच्या ज्या पत्री असतात त्या तुम्हाला हरतालिकेच्या पूजेच्या वेळेस पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा इझिली मिळून जातात. नाही मिळाल्या तर अगदी 5 प्रकारच्या पत्री तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुमच्या घरी जिथे कुठे उपलब्ध आहेत फळ झाडांच्या, फुल झाडांच्या, त्या तुम्ही घेऊ शकता. पुढे मी तुम्हाला नावंसुद्धा सांगणार आहे की कोणत्या कोणत्या झाडाच्या पत्री आपल्याला घ्यायच्या आहेत. याचबरोबर वाळू लागणार आहे शिवलिंग बनवण्यासाठी.
पण बघा, प्रत्येकालाच वाळू मिळेल असं नाही. जर तुम्हाला वाळू नाही मिळाली तर तुम्ही तांदूळसुद्धा घेऊ शकता, फक्त ते अखंड असावेत. त्या अखंड तांदूळाचं आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. याचबरोबर पाणी लागणार आहे, दूध किंवा पंचामृत या दोन्हीपैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. याचबरोबर नैवेद्यासाठी काही फळं लागणार आहेत किंवा दूध साखर, खडी साखर, पेढा याचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. सखी पार्वतीच्या पूजेसाठी हळदी कुंकू आणि त्यांची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य आठवणीने घ्यायचं आहे. कुमारिका मुली चांगला पती मिळावा यासाठी हे व्रत करतात आणि सौभाग्यवती महिला पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी हे व्रत करतात. बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की कितव्या वर्षापासून मुलींना हे व्रत करायला सांगायचं. आमच्या भागामध्ये किंवा स्पेशली माझं सांगायचं झालं, माझ्या कुटुंबामध्ये सासरी असेल किंवा माहेरी असेल, आम्हाला कळतही नव्हतं तेव्हापासून आम्ही सर्व बहिणी किंवा मुली हे व्रत करतो आणि माझी मुलगीही तिला कळत नव्हतं तेव्हापासून हे व्रत करते. म्हणजे आम्हाला जेव्हा कळतही नव्हतं तेव्हापासून वर्षामध्ये दोन ज्या मोठ्या एकादशी असतात, कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशी, महाशिवरात्री आणि हे हरतालिका व्रत आम्ही तेव्हापासून करतो. त्यामुळे हे व्रत सुरू करण्यासाठी वयाचं कोणतंही बंधन नाहीये. हरितालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा करूनच हरितालिकेचं पूजन करायचं आहे. नाहीतर देव पारुशे आणि तुम्ही हरितालिकेचं पूजन करताय याला काहीही अर्थ नाहीये. पूजा मांडणीसाठी जोही काही पाट घेतला असेल, चौरंग घेतला असेल, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पाटाभोवती, त्या चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे आणि सुरुवात ही आपल्याला दीपपूजनाने करायची आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, एक तुपाचा आणि एक तेलाचा. त्या दोन्ही दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करायच्या आणि नमस्कार करून पूजनाला सुरुवात करायची. संकल्पामध्ये मी माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि माझ्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी, कल्याणासाठी हे व्रत करत आहे हा उल्लेख आवर्जून करायचा आहे. दीपपूजन झाल्यानंतर वाळूचं शिवलिंग तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. वाळू नसेल तुमच्याकडे शिवलिंग बनवण्यासाठी तर तुम्ही तांदूळसुद्धा घेऊ शकता आणि तांदूळाचं शिवलिंग बनवू शकता. वाळूचे किंवा तांदूळाचे शिवलिंग बनवताना जो निमुळता भाग असतो, ज्याला जलाधारी म्हटलं जातं, ती उत्तरेकडे येईल अशा प्रकारे आपल्याला शिवलिंग तयार करायचे आहे. त्यानंतर सुरुवात आपल्याला गणेश पूजनाने करायची आहे. तुमच्याकडे वाळूनेच किंवा तांदूळानेच सखी पार्वती, नंदी महाराज आणि गणेश हे काढण्याची पद्धत असेल तर तुम्हाला या शिवलिंगाबरोबरच वाळूने सखी, पार्वती, गणपती आणि नंदी महाराज म्हणून चार राशी तुम्हाला मांडायच्या आहेत आणि यांचंच सखी पार्वती, नंदी महाराज आणि गणपती म्हणून पूजन करायचं आहे. बाकी तुमच्याकडे गणपती स्वरूप सुपारी घेण्याची पद्धत असेल तर ती घेतली तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल.
दोन विड्याचे पानं घ्यायचे, त्यावर थोडेसे तांदूळ, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि देवघरातील तुमची जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती तुम्हाला त्यावर ठेवायची आहे. किंवा तुम्हाला सुपारी गणपती बाप्पा स्वरूप घ्यायचे असतील तर ती सुपारी ठेवायची आहे. आणि जर तुम्ही वाळूचेच गणपती बाप्पा रास तुम्ही ठेवलेली असेल तर त्या राशीचीच तुम्हाला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची, सुरुवातीला त्यांच्यावर अभिषेक करायचा स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा, त्यांना स्नान घालायचं. त्यानंतर ती सुपारी किंवा ती गणेशाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, जागेवर ठेवायची, त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं. लाल फूल असेल, दुर्वा असेल तर त्या अर्पण करायच्या, काहीतरी गोडाचा, साखरेचा किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. वस्त्रमाळ वगैरे बनवलेली असेल तर ती सुद्धा त्यांना अर्पण करायचं आहे आणि धूपदीप ओवाळायचा आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्यायची, जो तेलाचा दिवा आपण लावलेला आहे ते आपण अग्निदेवता म्हणून लावलेले आहेत, त्यामुळे तेलाच्या दिव्याने या देवांना ओवाळायचं नाहीये. जे आपण तुपाचं निरांजन लावलेलं आहे त्यानेच देवांना ओवाळायचं आहे, कारण मनुष्याला म्हणजे आपल्याला तेलाच्या दिव्याने ओवाळलं जातं आणि देवांना हे तुपाच्या दिव्याने ओवाळलं जातं, त्यामुळे कधीच तेलाच्या दिव्याने देवांना ओवाळू नका. आणि जर वाळूची रास किंवा तांदळाची रास तुम्ही गणपती बाप्पा स्वरूप मांडली असेल तर एक फूल घ्यायचं, त्याने सुरुवातीला पाणी शिंपडायचं, त्यानंतर पंचामृत किंवा दूध जे काही तुम्ही घेतलं असेल ते शिंपडायचं, त्यानंतर त्या राशीला हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचं, फुलं, दुर्वा ज्या काही तुम्ही घेतल्या असतील त्या अर्पण करायच्या आणि त्यांनाच तुम्हाला नैवेद्य दाखवून धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. गणेशाचं पूजन झाल्यानंतर शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. शिवलिंगाची पूजा करताना फुलाने सुरुवातीला पाणी शिंपडून घ्यायचं, त्यानंतर दूध किंवा पंचामृत जे तुम्ही घेतलं असेल ते शिंपडून घ्यायचं, परत स्वच्छ पाणी शिंपडून घ्यायचं, ईबूत ज्याला पांढरं भस्मसुद्धा म्हटलं जातं ते अर्पण करायचं आहे. वस्त्रमाळ म्हणजे कापसाचे वस्त्र शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत. जे काही पांढरे फुलं तुम्ही घेतलेले असतील ते अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सखी पार्वतीचं पूजन करायचं आहे. सखी पार्वतीच्या मूर्ती घेण्याची पद्धत तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीखाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर सखी पार्वतीची मूर्ती त्यावर ठेवायची आहे. बाकी वाळूने बनवण्याची पद्धत असेल तर दोन राशी आपण सुरुवातीलाच मांडलेल्या आहेत शिवलिंग बनवताना. तर फुलानेच राशी असतील किंवा ही मूर्ती असेल त्यावर सुरुवातीला स्वच्छ पाणी अर्पण करायचं, त्यानंतर पंचामृत किंवा दूध अर्पण करायचं, परत स्वच्छ पाणी अर्पण करायचं, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, वस्त्रमाळ अर्पण करायची, गजरा, फूल जे काही असेल ते अर्पण करायचं आहे आणि धूपदीप ओवाळून सखी पार्वतीला नमस्कार करायचा आहे व आठवणीने सखी पार्वतीची ओटी सुद्धा भरायची आहे.
त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही 5 प्रकारचे फळं घेऊ शकता वेगवेगळे, त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा एकच फळ तुम्ही 5 काउंट करून घेऊ शकता, त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही साखर, खडीसाखर, एखादा गोड पदार्थ म्हणजे पेढा वगैरे याचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती आणि त्यानंतर हरितालिकेची आरती करायची आहे. हरितालिकेची आरती मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता आणि ती आरती तुम्हाला करायची आहे. आरती झाल्यानंतर कथा आवर्जून ऐकायची आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणीतरी कथा वाचत असेल तर तुम्ही ऐकायची आहे किंवा तुम्ही स्वतः वाचली तरीसुद्धा चालू शकतं. तुमच्याकडे कथेचं पुस्तक वगैरे नाही आहे तर तू आजकाल बघा यूट्यूब वगैरे सोशल मीडियावर या कथा अपलोड झालेल्या असतात, तर त्यापैकी तुम्ही ऐकली तरीसुद्धा चालेल. आपल्या चॅनलवर सुद्धा हरितालिकेची कथा अपलोड झालेली आहे, ती तुम्ही नक्कीच ऐकू शकता. आता हे हरितालिकेचं पूजन जे आहे ते तुम्ही जेवढ्या सकाळी कराल तेवढं उत्तम आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की देवपूजा झाल्यानंतर, तुळशीचं पूजन झाल्यानंतर मगच करायचं आहे. कारण का बघा, सकाळी जर आपण पूजन केलं तर ही पूजा दिवसभर रात्रभर आपल्या घरामध्ये राहील आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होतील आणि त्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहील आणि घरातील नकारात्मकता किंवा आपल्या जागेमध्ये वास्तूमध्ये जे काही दोष असतील ते दूर होतील. म्हणून सकाळी केली तर अतिशय उत्तम. पण काही कारणाने तुम्ही वर्किंग आहात, काही अडचणींमुळे सकाळी पूजन करणं शक्य झालं नाही तर संध्याकाळचा जो प्रदोष काळ असतो तर तो शिवपूजेसाठी खूप प्रभावी असतो. म्हणून तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सेवा करू शकता, हे पूजन करू शकता. पण प्रदोष काळातही जर तुम्हाला जमलं नाही तर सकाळपासून ते संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत कधीही तुम्ही ही हरतालिकेची पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. प्रदोष काळ म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि 45 मिनिटं नंतर जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर या वेळेमध्ये पूजन करायचं आहे. या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाच्या असतात त्या म्हणजे पत्री. पत्री ह्या शक्यतो 16 प्रकारच्या घ्यायच्या असतात, ज्या आपल्याला इझिली उपलब्ध सुद्धा होतात. पण 16 प्रकारच्या झाल्या नाही तर तुम्ही 5 प्रकारच्या घेऊ शकता. तर ही 16 प्रकारची झाडं कोणती आहेत, ज्या झाडांच्या आपल्याला पत्री घ्यायच्या आहेत तर ती अशी आहेत: बेलाचं झाड, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरबा, बकुळ आणि अशोक. यापैकी ज्या झाडांची तुम्हाला पानं उपलब्ध होतील त्याच झाडांची घ्या. बाकी भेटली नाही, याच्यापैकी 1-2 झाडांची जरी भेटली तर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या शहरात, तुमच्या गावात, घराजवळ जी कोणती झाडं आहेत फळांची किंवा फुलांची त्यांची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. फक्त काय की ती पानं किड लागलेली नसावीत किंवा तुटली फुटलेली, चिरा पडलेली पानं नसावीत, सुकलेली पानं नसावीत, ताजी टवटवीत पानं घ्यायची आहेत. आणि शिवलिंगाला अर्पण करताना सर्वात अगोदर बेलपत्र अर्पण करायचं आहे, त्यानंतर आघाडा अर्पण करायचा आहे आणि मग त्यानंतर जी काही पानं आहेत, ज्या काही पत्री आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि ही शिवलिंगाची पूजा करत असताना किंवा पत्री अर्पण करताना उमा महेश्वर देवताभ्यो नमः, उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा जप कंटिन्यू आपल्या मुखामध्ये सुरू ठेवायचा आहे. हरितालिका पूजनाबरोबरच या दिवशी व्रताला म्हणजे उपवासाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. बरेच जण हे व्रत खूप कडक करतात. या उपवासाला तिखट, मीठ, साबुदाणा, भगर काहीच खात नाहीत. फक्त जे उकडलेले पदार्थ, रताळं वगैरे जे असतं किंवा जी कंदमुळं असतात किंवा फक्त चहा, कॉफी आणि पाणी पिऊन हे व्रत करतात. पण आमच्याकडे तरी एवढं कडक हे व्रत करण्याची पद्धत नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या शहरानुसार, तुमच्या गावानुसार, तुमच्या भागानुसार उपवास पूजा करण्याला तुम्ही प्रथम प्राधान्य द्या. कारण मी काय सांगते किंवा अजून कोण काय सांगतं यापेक्षा तुमच्या कुळामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या कशा प्रकारे हे हरितालिकेचं पूजन केलं जातं, कशा प्रकारे उपवास केला जातो हे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून जाणून घ्या आणि त्याचप्रमाणे हे व्रत करा, ही पूजा करा. कारण आपापल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपण जाणून घेणं, त्या आपण पाळणं आणि त्यानुसारच पुढे आपण व्रतवैकल्य चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. मी सुद्धा आमच्याकडे जसं पूर्वीपासून चालत आलेल्या पूजा उपवासाच्या पद्धती आहेत त्यानुसारच करते, म्हणून मी तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. हा महादेवाचा उपवास आहे, त्यामुळे भगर तर या उपवासाला अजिबात चालणार नाहीये. बाकी आमच्या भागामध्ये तरी साबुदाणा खाल्ला जातो, तर तुम्ही साबुदाण्याची खीर वगैरे तुमच्या भागामध्ये तुमच्या घरात चालत असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण मीठ मात्र या उपवासाला खायचं नाहीये. पण बघा, बरेच जण जे डायबिटिक आहेत किंवा ज्यांना डॉक्टरांनी उपाशी राहू नका असं सांगितलेलं आहे, मीठ खा असं सांगितलेलं आहे, ज्या गर्भवती महिला आहेत किंवा ज्यांना अजून काही आजार आहे तर ते हे व्रत करतात, तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार फराळाचे तिखट मिठाचे पदार्थ खाऊन हे व्रत केलं तरीसुद्धा चालू शकतं. शेवटी काय बघा, शरीर ही आपली खरी संपत्ती आहे. तुम्ही जर सुदृढ असाल, तुमचं शरीर जर चांगलं असेल तरच तुम्ही शिवशंकरांची, भोलेनाथांची किंवा जे काही येणारे सणवार आहेत, व्रतवैकल्य आहेत त्यांचं पूजन तुम्ही करू शकाल, उपवास व्रतवैकल्य तुम्ही करू शकाल. पण शरीराचीच जर साथ नसेल तर ह्या पूजा, हे व्रतवैकल्य तुम्ही करू शकणार नाही. त्यामुळे भगवान भोलेनाथांची पूजा तुम्ही मनापासून करा. बाकी हा उपवास तुम्हाला का शक्य होत नाही, का जमत नाही, तुमच्या व्याधी काय आहेत हे गाऱ्हाणं भगवान शिवशंकरांपुढे मांडा आणि त्यांच्या कृपेने उत्तम आरोग्याची प्राप्ती झाल्यानंतर अगदी कडक नियम पाळून हे व्रत तुम्ही नक्कीच करा. पण तोपर्यंत जसं तुम्हाला जमतं, जसं डॉक्टर सांगतात किंवा ज्या प्रकारे तुम्हाला हे व्रत झेपू शकतं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. बाकी हे व्रत जे आहे ते फक्त गोड खाऊनच दुधावर, चहावर आणि फळांवरच केलं जातं. रताळे, फळं, चहा, दूध, ज्यूस तुम्ही हे घेऊ शकता. आणि हा उपवास जो असतो तो हरितालिकेचा दिवसभर रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सूर्य उदयानंतर उत्तर पूजा झाल्यावर हा उपवास सोडला जातो किंवा गणपतीची स्थापना झाल्यानंतर, नैवेद्य आरती झाल्यानंतर हा उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जी प्रथा आहे, जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हा उपवास सोडू शकता.
उत्तर पूजा करण्यासाठी जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, दिव्याला नमस्कार करायचा. पूजेमध्ये कालच्या आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्याबद्दल क्षमा मागायची. या पूजेवर थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. दूध साखरेचा किंवा दही भाताचा किंवा फळाचा जी तुमच्याकडे पद्धत असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर ही पूजा उचलायची आहे. तुम्ही वाळूचा महादेव बनवलेला असेल तर ती वाळू तुमच्या घरातील कुंडीतील झाडांमध्ये टाकायची आहे किंवा तुमच्या अंगणात झाडं असतील तर त्या झाडाच्या मुळाशी टाकायची आहे, पण उकिरड्यावर पायाखाली येईल अशी कुठेही ही वाळू फेकून द्यायची नाहीये. तांदूळाचा महादेव बनवलेला असेल तर ते तांदूळ पक्ष्यांना टाकायचे आहेत. ज्या काही फुलं, पत्री, पानं आहेत ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि गणपती स्वरूप जी सुपारी ठेवली होती ती तुम्ही परत कोणत्या पूजेसाठी गणपती स्वरूप म्हणून वापरू शकता. जो काही दाखवलेला नैवेद्य असेल उपवास सोडताना त्याचा पहिला घास घ्यायचा आणि त्यानंतर आपण जो काही स्वयंपाक बनवलेला असेल तो खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी जो काही तुम्ही स्वयंपाक बनवणार आहात शक्यतो त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. सात्विक स्वयंपाक बनवा आणि सात्विक जेवण जेवूनच हा हरितालिकेचा उपवास आपल्याला सोडायचा आहे. काही कारणानं जर तुम्हाला हे व्रत करणं शक्य झालं नाही, म्हणजे उपवास करणं शक्य झालं नाही, पूजा करणं शक्य झालं नाही, तर या दिवशी किमान तुम्ही हरितालिकेची कथा तरी वाचण्याचा प्रयत्न करा. कथा वाचणंसुद्धा झाली नाही तर किमान तुम्ही कोणाच्या तोंडून ही कथा ऐकू शकता किंवा मोबाईलवर वगैरे तुम्ही ही कथा या दिवशी ऐकली तरीसुद्धा चालतं, कारण या दिवशी हरितालिकेची कथा ऐकण्याचं सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला मासिक पाळी या दिवशी असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही, तुम्ही उपवास करू शकता, तुम्ही कहाणी ऐकू शकता. सेम तुम्हाला सुतक आलेलं असेल तर तुम्ही पूजा नाही करू शकत, तुम्ही उपवास करू शकता, तुम्ही मोबाईलवर कहाणी ऐकू शकता. आता मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर बरेच जण म्हणतात 2 वेळा डोक्यावरून न्हाऊ करून पूजन केलं तर चालेल का? बघा, जर तुम्हाला फ्लो सुरू असेल, जर तुम्हाला ब्लिडिंग सुरू असेल आणि तुम्ही 2 वेळा काय अगदी 10 वेळा जरी डोक्यावरून पाणी घेतलं तर तुम्ही देवाला स्पर्श करू शकणार आहात का? देवपूजा करू शकणार आहात का? नाही करू शकणार. त्यामुळे तुमचा चौथा दिवस असेल, तुमचा पाचवा दिवस असेल आणि जर तुम्हाला फ्लो सुरू असेल तर तुम्ही पूजा नाही करू शकणार, तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे आणि कथा ऐकायची आहे. पण जर तुमचा चौथा दिवस आहे किंवा पाचवा दिवस आहे, तुम्हाला फ्लो अजिबात नाहीये, तर अशा वेळेला तुम्ही डोक्यावरून नाहू करून पूजा करू शकता. यंदा 2025 मध्ये 26 ऑगस्ट मंगळवारी हरितालिका आलेली आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या देवघरातील कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करावं याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, नक्कीच त्याप्रमाणे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. या दिवशी आवर्जून तुमच्या कुलदेवीला तांबूल म्हणजे पानाचा विडा सुद्धा अर्पण करा आणि या दिवशी घरच्या घरी माता पार्वती सखीसोबतच तुमच्या कुलदेवीची ओटी सुद्धा भरायची आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
सखी पार्वतीची आणि कुलदेवीची जी आपण ओटी भरलेली आहे, तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे देवीचं मंदिर असेल तर दुसऱ्या दिवशी ती ओटी जशास तशी तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता किंवा तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जेव्हा कधी तुम्ही जाणार आहात तर तिथे अर्पण केली तरीसुद्धा चालू शकते किंवा तुमच्या घरी तुम्ही सवाष्णींना बोलवून हळदी कुंकू त्यांना लावून त्यांची ओटी भरली या सामानाने तरीसुद्धा चालतं किंवा तुम्ही स्वतःसाठी हे साहित्य वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. तुम्ही सखी पार्वतीची मूर्ती जर घेतलेली असेल तर गणपती विसर्जन करताना त्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे किंवा बरेच जण तसंच ठेवतात आणि वर्षानुवर्ष तीच वापरतात, तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि निर्माल्य वगैरे जे आहे तर नदी किनारी किंवा आता सणावाराच्या ह्याच्यात बघा मोठे मोठे कलश ठेवलेले असतात, तर त्यामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे किंवा तुमचं शेत जमीन वगैरे काही असेल तर खड्डा करायचा आणि त्यामध्ये टाकायचं. पण या पत्री वगैरे जे आहेत, फुलं वगैरे जे आहेत, जे आपण पूजेमध्ये वापरलेले आहेत ते डस्टबिनमध्ये, उकिरड्यावर वगैरे अजिबात टाकायचे नाही आहेत. I hope Haritalika व्रताबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली असेल. अगदी सविस्तर मी तुम्हाला सगळं काही सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा काही प्रश्न पडलेले असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. तुम्हा सर्वांना हरितालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ओम नमः शिवाय.